हॅलो फार्मर्स, जय श्रीराम. मी योगेश, आपला यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. अ, आजचा जो टॉपिक जो आहे अ, तो टॉपिक आहे की ड्रॅगन फ्रूट फार्मिंगमध्ये स्कॅम कसं होतं आहे. जसे जसे ड्रॅगन फ्रूटच्या लागवडी वाढत चाललेल्या आहेत तशा पद्धतीने त्याच्यामध्ये स्कॅम होत चाललेले आहेत. आता स्कॅम हे सरासर सगळ्यात जास्त मला महाराष्ट्रामध्ये ऑब्झर्व येत झालेले आहेत आणि ते कशा पद्धतीने पागल बनवलं जातं आहे, कशा पद्धतीने शेतकऱ्याला लोबडलं जातं आहे, ह्या गोष्टी मी स्वतःहून सांगणार तर आहेच किंवा कशा समजून घ्यायच्या हे तुमच्या हातात आहे. आता मी स्वतःहून समजून सांगण्याचा प्रयत्न करेल, कारण ह्या गोष्टीवर जे आहे ना कोणत्याही यूट्यूबरने किंवा कोणत्याही शेतकऱ्याने आपलं मत मांडलेलं नाही आहे. <coughs> तर चला आपण ह्या टॉपिकला कव्हर करून घेऊयात. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांची डिमांड होती ह्या टॉपिकवर गोष्ट हे करा म्हणून, एक व्हिडिओ बनवा म्हणून. चला आपण हा टॉपिक टाईम न घालता आपण सुरुवात करूयात. मी ज्या गोष्टी इथून पुढं सांगतोय ते ध्यान देऊन लक्ष देऊन ऐका. सगळ्यात पहिल्यांदा मी माझ्या फार्मवरच्या गोष्टी सांगतोय. गुजरातमध्ये नेमकं काय केलं जातं. माझ्याकडे जसं बारा एकरचा ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट आहे, त्याच्यामध्ये आठ एकर ट्रेली सिस्टीम आहे, चार एकर रिंग सिस्टीम आहे. चार एकर रिंग सिस्टीममध्ये सोळाशे चाळीस पोल आहेत, म्हणजे एक एकरमध्ये आमच्याकडे चारशे दहा पोल बसवले जातात. प्लांटेशनचं डिस्टन्स राहतं आहे बारा बाय आठ आणि आपल्याकडे प्रोडक्शन घेतलं जातं आहे दोन हजार तेवीस साली साडे तेरा टन, दोन हजार चोवीस साली चौदा टन असं प्रति एकरचं उत्पादन आलेलं आहे. आता कॅल्क्युलेशन वाईज जर पाहिलं तर चारशे दहा पोलमध्ये आपण चौदा टनाचं जर ॲव्हरेज काढलं तर ॲप्रॉक्स साडे साडेतेहतीस ते चौतीस किलो एवढं ॲव्हरेज बसतं एका पोलवर, बरोबर. जर चौतीस किलो ॲव्हरेज जर बसत असेल एका पोलवर, आता मी गोष्ट करतो महाराष्ट्रातली, तर महाराष्ट्रामध्ये काय केलं जातं का सगळ्यात पहिल्यांदा लागवडीचं डिस्टन्स हे कमी ठेवलं जातं. आपल्याकडे बारा बाय आठ ठेवलेलं याच्या याचं कारण हेच होतं का मधून ट्रॅक्टर यायला पाहिजे आणि बॉर्डर बॉर्डर साईडने सुद्धा ट्रॅक्टर मस्तपणे फिरलं पाहिजे, कारण एरिया मोठा आहे, मॅन्युअली तेवढं काढणं शक्य नसतं, त्याच्यामुळे आपण बारा बाय आठ डिस्टन्स ठेवतो. महाराष्ट्रामध्ये प्लॉटची साईज छोटी राहते, कोणाकडे एक एकरचा प्लॉट राहते, कोणाकडे अर्धा एकरचा, आणि प्रत्येक शेतकऱ्याला कमी जागेत जास्तीत जास्त लागवड करायची असते. त्याच्यामुळं दहा बाय सातची लागवड हे नर्सरीवाले किंवा ज्यांनी ज्यांनी ड्रॅगन फ्रूटचे प्लॉट डेव्हलप केलेले आहेत त्यांनी हे आयडियल डिस्टन्स स्वतःच्या पद्धतीने डिस्क्राईब केलेलं आहे की बाबा दहा बाय सात पाहिजे. ठीक आहे, दहा बाय सातसुद्धा ठेवा, काही प्रॉब्लेम नाही आहे. दहा बाय सात लागवड जर केली तर सहाशे पंचवीस पोल बसायला पाहिजे. पण आपण कन्सिडर करू की बाबा पंचवीस फूट पंचवीस पोलची जागा जी आहे ही चालण्यासाठी येण्या जाण्यासाठी ठेवलेली आहे. तर सहाशे पोल जर तुमचे जर तिथं जर बसत असले तर सहाशे पोलमध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के शेतकरी असे आहेत की ज्यांचं उत्पन्न सहा टनाच्या खाली आहे. मी ती गोष्ट ती जी बोलतोय ती ध्यान देऊन आहे का, सहा टनाच्या खाली प्रत्येकाचं उत्पन्न आहे. कारण मागच्या दोन वर्षापूर्वीचा डाटा ते शेतकरी सांगत असतात. ज्याच्याकडून रोपं घ्यायला गेलो तर तो शेतकरी हेच म्हणतो की आम्ही नऊ लाखाचा माल काढलाय, दहा लाखाचा माल काढलाय, रेट कधी म्हणलं तर एकशे तीसच्या खाली आलेला नाही, आम्ही ते एकशे चाळीसच्या खाली दिलेला नाही. आणि त्यांचा पण बरोबर आहे, मागच्या दोन वर्षाआधी रेट तसे होते, पण पण आजची कंडिशन थोडी वेगळी आहे. आजची कंडिशन कशी आहे, काय आहे, हे मी टॉपिक पुढं कव्हर करणारच आहे. पण सध्याच्या कंडिशनला हे समजून घ्या की त्या लोकांनी त्या टायमाला काढलेले सात आठ जे असे काही शेतकऱ्याचे प्लॉट आहेत की ज्यांचे तीन तीन वर्ष झाले, चार चार वर्ष झाले, तरी सहा टनाच्या वर उत्पन्न निघत नव्हतं. त्या टायमाला त्यांनी एकशे तीस रुपयांनी, एकशे पन्नास रुपयांनी विकलं तर ते साहजिक होतं. तर पंधरा सख नव्वद म्हणजे दीडशे रुपयांनी जरी विकलं तर सहा टनाचे जवळपास नऊ लाख होत होते. ते तिथं चुकीचे नाही, ते बरोबर आहे. पण आजची परिस्थिती वेगळी आहे. आजच्या कंडिशनला रेट जे आहेत चाळीस ते पन्नास रुपयापर्यंत आलेले आहेत. इथून पुढच्या ज्या लागवडी होणार आहेत, जर त्यांना जर पाच पाच सहा सहा टन जर उत्पन्न निघायला लागलेलं आहे तर सहा पंचे तीस, तीन लाख रुपये निघतील. एक लाख रुपयाची समजा स्वतःहून जो लाग लागवडीचा खर्च आहे ते तर वेगळाच द्या सोडून, पण इथून पुढचं जे समजा प्रोडक्शन कॉस्ट म्हणतो ना आपण, माल काढायचा, पॅकिंग करायचा, मार्केटला पाठवायचा, खताचा खर्च, हार्वेस्टिंगचा खर्च, याची लागवडीचा खर्च ॲटलिस्ट एक लाख राहील. पण जी तुम्ही जे गुण भांडवल जे गुंतवताय चार लाख किंवा साडेतीन लाख, पाच लाख, कुणी ज्याच्या त्याच्या ऐपतीनुसार, ज्याच्या त्याच्या एरियातल्या ह्या प्रोडक्शनच्या याच्यानुसार, पण ती रिकवर करणं यांना जवळपास तीन ते चार वर्ष लागतील. तोपर्यंत वेळ अशी येईल, जर ड्रॅगन फ्रूटची रेट जर थोडे आणखीन डाऊन जर झाले तर शेतकऱ्याला पोलसहित स्वतःची जमीन विकायची वेळ येईल. हे शब्द मी बोलतोय, हे शब्द नीट ध्यान देऊन ऐका. तुम्हाला मी एक्झाम्पल पण पूर्ण सांगतो. आता मुद्द्याहून पहिल्या टॉपिकवर परत येऊ की मी काय म्हणण्याचा प्रयत्न करत होतो. जर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचे नव्वद टक्के शेतकऱ्याचे उत्पन्न हे सहा टनाच्या खाली आहेत आणि सहा टन जर उत्पन्न असेल सहाशे पोल, तर समजून घ्या दहा किलोचं ॲव्हरेज आहे. ज्याचं शेतकऱ्याचं समजा आठ टनापर्यंत उत्पन्न आहे, आठ टनाच्या वर तर सहजासहजी मो-, शेतकऱ्यांचे नाहीत, पण आठ टन जरी उत्पन्न असेल आणि सहाशे पोल जरी असतील तर त्या शेतकऱ्याचं उत्पन्न येतं जवळपास तेरा ते साडेतेरा किलोपर्यंत. आणि माझं इकडचं जो उत्पन्न आहे गुजरातचं, जिथं टेम्परेचर पंचेचाळीस डिग्रीपर्यंत जाते, महाराष्ट्रापेक्षा दोन डिग्री जास्त आहे. दुसरी गोष्ट, इथलं पाणी खारं आहे, महाराष्ट्रातलं पाणी चांगलं आहे. तिसरी गोष्ट, महाराष्ट्रातलं वातावरणसुद्धा चांगलं आहे. इथलं डेझर्टचा एरिया आहे, त्याच्यामुळं भयंकर खराब वातावरण असूनसुद्धा आपण तेहतीस किलोचा ॲव्हरेज मेंटेन करतो एका एका रिंगला. आणि महाराष्ट्रातले शेतकरी काय माहीत नाही, फक्त ते काय मेंढराच्या मागं चालणारीची सिस्टीम झाली झालेली. एक मेंढी आणि एक गोष्ट करते ना तर लोक त्याच गोष्टीच्या मागं लागतात. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, वायफळ खर्च किती होते शेतकऱ्याचा हे मी एका मिनिटात तुम्हाला समजून सांगतो. बाकीचा गोष्टीचा खर्च, एक्स्ट्रा वायफळ खर्च कुठे केला जातो ते तुम्हाला सांगतो. चारशे पोल लागले होते आपल्याकडे, त्यांच्याकडे सहाशे पोल लागले. सहाशे पोल म्हणजे दोनशे पोलचा खर्च एक्स्ट्रा लागला. तुम्ही दोनशे रुपये पोलनी जरी कन्सिडर केलं तरी चाळीस हजार रुपये एक्स्ट्रा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला पहिल्यांदा घालावं लागतात. दुसरी गोष्ट, दोनशे पोल लागले म्हणजे ह्या अशा प्रकारच्या दोनशे रिंग जास्त लागल्या. एका रिंगची किंमत अडीचशे रुपये राहते, तर जवळपास पन्नास हजार रुपये एक्स्ट्रा लागले. तिसरी गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने ड्रॅगन फ्रूटचे समजा दोनशे पोल लावले म्हणजे दोनशे पोलवर चार चार झाडं एक्स्ट्रा लावावं लागणार, बेचोक आठ आठशे झाडं वेगळे लावावं लागणार. आणि त्या आठशे झाडाची किंमत आपण कमीत कमी तीनशे तीस रुपये प्रति झाड पकडून जर केलं तर चोवीस ते पंचवीस हजार रुपये तुमचा एक्स्ट्रा खर्च तो लागणार, बरोबर. म्हणजे नव्वद आणि पंचवीस, नव्वद एकशे दहा, एकशे पंधरा, एक लाख पंधरा हजार रुपये तुमचा तो खर्च झाला. दुसरी गोष्ट याच्यामध्ये चौथा पॉईंट आणखीन हा आहे की माझे बारा एकरच्या ड्रॅगन फ्रूटच्या प्लॉटला ज्याला चार वर्ष कंप्लीट झालेले, एकाही झाडाला आपण कव्हरिंग केलेलं नाही, कोणत्याही प्रकारची नेट नेटची कव्हरिंग केली नाही ना कोणत्या प्रकारचं नेट वापरलेलं नाही. पण महाराष्ट्रामध्ये सर्रासपणे ज्यावेळेस लागवड होती त्या टायमाला ते असं थंबरूल बांधल्यावानीच झालेलं आहे की ज्यावेळेस तुम्हाला लागवड करायची त्या टायमाला वरून कव्हर करायलाच पाहिजे व्हरायटी, त्याशिवाय ती ड्रॅगन फ्रूट सक्सेस होऊ शकत नाही. त्याच्यामुळं एकरी एक लाख रुपये तुमचा खर्च तिथं एक वाढलेला आहे. माझं म्हणणं आहे का फक्त लागवडीमध्ये तुमचे दोन लाख रुपये गळ्यामध्ये बांधले जातात एक्स्ट्राचे, एक्स्ट्राचे म्हणतोय मी, जे जी जेवढ्या जेवढ्या खर्चामध्ये माझ्याकडे इथं ड्रॅगन फ्रूट उभा होत आहे त्याच्यापेक्षा दोन लाख सव्वा दोन लाख रुपये एक्स्ट्रा खर्च तुम्हाला करावा लागतोय आणि उत्पन्न त्याच्या निम निम्म पण येत नाही. तर ही अशा प्रकारची शेती योग्य नाही वाटत आहे मला. हे मुद्दा मी तुम्हाला सांगतोय, हे ह्या मुद्द्यां जर एखादा शेतकरी जर वाटत असेल का बाबा मी चुकीचं बोलतोय तर मला खरंच कमेंट सेक्शनमध्ये सांग बाबा माझं काय चुकतंय. मी लागलं तर इथं ये, इथं प्लॉट बघ. माझ्याकडे बरेचसे शेतकरी म्हणतात का बाबा असं असं आहे, कुठे आहे प्लॉट, काय आहे आणि हे करायला भेटणार का. मी कमेंट सेक्शनमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या फार्मचं लोकेशन टाकतो. माझं प्रत्येक शेतकऱ्याला हे म्हणणं आहे का बाबा लागवडीच्या आधी जे पण मला रोपांची चौकशी करतात, माझ्या प्लॉटची चौकशी करतात, त्यांना माझी रिक्वेस्ट हीच राहते का बाबा एक एकरच्या लागवडीसाठी चार लाख रुपये खर्च येतो ना, तीन लाख रुपये खर्च येतो ना, तीन लाख रुपये भले तू नंतर टाक, पण आठ दहा हजार आधी इकडं घाल आणि ये इकडं फार्मवर बघायला. फार्म बघायला पैसे नाही लागत आहे, शेती करायला पैसे लागतात. आणि शेतीत जर तुम्ही चुकले ना तर रडायला माणूस भेटत नाही. अक्षरशः माझ्याकडे असे काही शेतकऱ्याचे कॉन्टॅक्ट आहेत ज्यांनी तीस तीस लाख रुपये इन्व्हेस्ट केलेले आहेत आणि आज पाच रुपयाचं उत्पन्न नाही आहे. ज्यांनी जवळपास आठ आठ दहा दहा लाखाचं ड्रॅगन फ्रूटचा प्लॉटमध्ये खर्च केला आहे दोन अडीच एकरासाठी, आणि ज्याच्याकडून रोपं घेतले नर्सरीवाला तो फोन उचलत नाही आहे, ज्याच्याकडून घेतलेले आहे त्यांनी वर हात केलेले आहेत. तर त्या शेतकऱ्यांनी कोणाकडे बघायचं आहे? तर त्या माणसाची अशी कंडिशन झाली, काही काही तर असे आहेत सत्तर टक्के प्लॉट मिळालेला आहे तर त्याच्यामध्ये तीस टक्के राहिलेलं ते उपटून फेकावं का सत्तर टक्क्यामध्ये नवीन लागवड करावं. तर ते म्हणतो माझ्या पायाखालची जमीन सरकलेली, पाय थरथर कपतात, इतका पैसा खर्च केला आहे आम्ही तरी पण आउटपुट नाही आहे, एकच वर्ष झालेलं आहे तर सत्तर टक्के रोपं मिळालेत. काय म्हणजे ह्या शेतकऱ्यांनी कोणाकडे तोंड बघायचेत? हे सगळा काळा बाजार जे आहे ना हे बंद करण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. अक्षरशः माझ्याकडे असे काही शेतकऱ्याचे कॉन्टॅक्ट आहेत ज्यांनी तीस तीस लाख रुपये इन्व्हेस्ट केलेले आहेत आणि आज पाच रुपयाचं उत्पन्न नाही आहे. असे काही शेतकरी आहेत का ज्यांनी स्वतःची सेविंग, म्हातारपणाची सेविंग याच्यामध्ये टाकलेली आहे का ड्रॅगन फ्रूटच्या शेतीमध्ये, भविष्यात ड्रॅगन फ्रूटमधून पैसा काढू ह्या ह्या उद्देशाने त्यांनी पैसा त्याच्यात टाकला आणि अक्षरशः त्याच्यातून एक रुपयाचं उत्पन्न निघलं नाही. सात सात एकरामध्ये फक्त चार टन ड्रॅगन फ्रूट निघत आहे.
अक्षरशः सात सात एकरच्या ड्रॅगन फ्रूटमधून चार चार टन माल उतरायला लागला होता. त्या माणसाला स्वतःचं म्हातारपण परत मुंबईमध्ये काम करण्यामध्ये घालावं लागलं. बोलताना अंगावर काटे येतात. असे काही उदाहरणं आहेत का जे स्वतःची काय म्हणतात स्वतःची चुकी मान्य करायला तयार नाहीत. जी झाली चुकी, आता विषय काय, जो माणूस आताच्या कंडिशनला बघायला दहा हजार टाकायला काही प्रॉब्लेम नाही, पण जो माणूस चुकी करतो, ज्याला ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट फेल जातो, ते माणसं चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार घालायला तयार आहेत का आमचा प्लॉट रिकवर करून द्या म्हणून. तर वेळ गेल्यानंतर काही फायदा नसतंय, लागवडीच्या आधीच निर्णय घ्यावा लागतोय. आणि लागवड करण्याच्या आधी ड्रॅगन फ्रूटच्या कोणकोणत्या गोष्टी ध्यानात करायच्या, कोणत्या गोष्टी ध्यानात ठेवायच्या, यावर मी शंभर टक्के दुसरा व्हिडिओ टॉपिक कव्हर करेन. आता मी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत ह्या गोष्टी पटल्या असल्या तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशा मित्राला ज्याला ड्रॅगन फ्रूट लावायचं आहे किंवा ड्रॅगन फ्रूट शेतीमध्ये इंटरेस्ट आहे. मी पुढच्या याच्यामध्ये फार्मरच्या संमतीनेच त्यांचे काही कॉन्टॅक्ट टाकीन, कोणते हे टाकीन. असे काही शेतकरी आहेत का बाबा ज्यांचं <coughs> दोन दोन वर्ष झाले <coughs> सॉरी दोन दोन वर्ष झाले तरी एक रुपयाचं उत्पन्न चालू नाही झालेलं, असे पण शेतकरी आहेत काही. तर मी तुम्हाला इथून पुढचे अपडेट ड्रॅगन फ्रूटच्या बाबतीत देत चालन. माझं जर मत पटत असेल, मी सांगतो त्या गोष्टी जर पटत असतील तर हमखास चॅनलला फॉलो करा आणि शेअर करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.